3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
जय महाराष्ट्र चॅनल, स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे 14 जून 2025. तर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज स्पेशल म्हणजे स्पेशल दिवस म्हणा, आपल्या लग्नाला 8 वर्ष झालेत. 8 वर्ष झाले लग्नाला. तर आज 14 जून 2017 रोजी, 2017 रोजी माझं लग्न झालेलं आहे. तर लय जणांना माहीत नसेल की माझं लग्न झालेलं आहे. मला एक मुलगी Samaira. तुम्ही ब्लॉगमध्ये जसं बघतच असाल. तर आता सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करायला. आणि त्यातले त्याला का स्वामी समर्थाची आपली जर पालखी आली, ती पालखी एक नंबर झाली. व्हिडिओ तर तुम्हाला स्वामी समर्थ पालखी दर्शन घ्यायचं असेल तर मागचं ब्लॉग जाऊन बघू शकता तुम्ही. आणि त्यातले त्यात आपली बातमीसुद्धा आली कुठली पेपरला की करमाळ्यातला ठरला ब्लॉगर ज्याने 390 दिवस पूर्ण केले. अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात कोणीच केलं नाही असं, पण फक्त आपण केलं. आणि त्यातल्या त्यात करमावाल्याने केलं आणि त्यातल्या त्यात तुमच्याच मित्रांनी केलं. कोण? आकाश सिंधी. तर आता सगळ्यात पहिले आई जगदंबे दर्शन करायला की त्याचं दर्शन आणि त्याचा आशीर्वाद असल्याशिवाय काहीच झालं ना माझ्याकडनं पॉसिबल. मी 2-3 दिवस व्हिडिओ काढला असते, बंद केलं असते, पण मला आई जगदंबेचं दर्शन मी लोकांपर्यंत पोहोचवले आणि त्यातल्या लोकांनी मला प्रेम दिलं, ओळख दिली आणि लय लोक ओळखायला लागले मला की तुझ्यामुळं आम्हाला दर्शन भेटते आणि तुझ्यामुळं दर्शन भेटल्यामुळे आम्हाला लय चांगलं वाटतं देवीचं. तर चला मित्रांनो, न टाईम वेस्ट करता, न काय बडबड करता असायला जायचं कुठं? आई जगदंबेच्या दारात. तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
तिथं जिम झाल्यानंतर ओंकार, मी आणि दिनेश आलतो. तर ओंकारची गाडी व्हिडिओ काढला की लई हसायला चालू केलं. तर लय मजा आली, लय दिवसांना भेटलो होतो आम्ही बसले बसल्या. तर मित्रांनो, यांची गाडी पंक्चर झाली, आपण चाललो घरी. अरे बापरे, Samaira बा कशी रात्रीचा व्हिडिओ बघत बघत सगळी पापडी खाल्ली आणि सगळी खाली सांगली. बघा मोबाईल, बघा मोबाईल कसं जवळ आहे. Samaira नाही, मग त्याला खवळलं, थोडं खवळल्यानंतर मग त्यानं थोडं मोबाईल लांब पकडला.
मोबाईल दूर पकड़ो.
ती घाबरले बा की मग का काय अवघड जावं, ह्याला एक काम सांगितलं की दुसरंच काम करते.
क्या खाया?
तर लय भारी वाटतं असं मजा मस्ती करणार. सगळं पापडी खाल्ली मला, म्हणजे तुम्ही खायचं हे म्हणलं नाही खायचं मला, तूच खा.
गिराया कितना है?
सगळं खाली सांडलंय त्याने.
साफ करो. झटको नीचे, नीचे झटको.
तर आता काय ना मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.